नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि काल एक तारखेपासून माघी गणेशोत्सव सुरू झालेला आहे. तर तुम्हा सर्वांना माघी गणेशोत्सवच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, काल कालपासून ॲक्च्युली खरंच चालू झालेलं आहे, तर मी लॉक केलेलं नाही आगमनचा. तर आज मी डायरेक्ट दोन तारखेला आपलं तिसगावमध्येच बालकीर्तनकार, सुप्रसिद्ध बालकीर्तनकार हबप जाहुरकर महाराज आहे, इतके म्हणजे उत्कृष्ट पद्धतीने ते कीर्तन करत असतात. तर ते बघण्यासाठीच आम्ही जाणार आहे. आई, बहीण आणि मी, आम्ही तिघंजणं जाणार आहे. तर बघूया कशा पद्धतीने कीर्तन होते ते तुम्हाला पण मी दाखवणार आहे या व्हिडिओद्वारे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि आवडला तर लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे सहा, तर सहा वाजता चालू होणार आहे. तर आता फटाफट निघतो वेळ न घेता. तर गाईज, आत्ता आम्ही इथं पोचलेलो आहे तिसगावात आणि बघू शकता मेन गेट आहे. आद्य ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर मंदिर, श्री तिसाई प्रतिष्ठान, कल्याणचा राजा दोन हजार पंचवीस. आणि हा आहे मुख्य प्रवेशद्वार. आणि आत आल्यानंतर तुम्ही बघू शकता, आत आल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे बॅनर लावलेले आहेत. म्हणजे जे आयोजक आहे कल्याण पूर्वचे आमदार माननीय सौ सुलभा गणपत गायकवाड यां म्हणजे हे आधारस्तंभ आहे आणि ते सर्व नियोजन वगैरे करत असतात, कार्यक्रम राबवत असतात. आणि मुख्य प्रवेशद्वारवरतीच तुम्ही बघू शकता भव्य अशी महादेवाची मूर्ती आहे. आणि तिकडे देखील पाठीमागं श्री त्र्यंबकेश्वर मंदिर याची प्रतिकृती बनवलेली आहे. संध्याकाळचे सहा वाजलेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता हा प्रवेशद्वार आहे आत जाण्याचा आणि प्रचंड गर्दी वाढत आहे हळूहळू. प्रवेशद्वाराच्या आत जर तुम्ही बघितलं असेल तर खूप सुंदर असं दृश्य बघा. आणि इकडे खाली देखील शंकराची पिंड उभारलेली आहे आणि समोर नंदी तुम्हाला मी दाखवेलच. तर आता इथे गर्दी बघा, लाईन लावलेली आहे आम्ही.
तर हा आहे कल्याणचा राजा. तर खूप भव्य अशी मूर्ती बघा, पाच फुटाच्या आसपास आहे. तर कल्याणचा राजाचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दी होत चाललेली आहे आता.
आणि आईचे आणि बहिणीचं दर्शन वगैरे झालेलं आहे.
आणि आई आणि बहिणीचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आता आपण दर्शन घेणार आहे. आणि इथे वेगळीच पिंड तुम्हाला बघायला मिळेल.
इथे महादेवाचे पिंड आहे मध्ये, सुंदर असं बघा बनवली आहे,
पिंडालाच त्यांनी बघा खूप सुंदर असं डोळे वगैरे केलेले आहे, नाक म्हणजे पूर्ण मुकुट वगैरे खूप सुंदर असं त्यांनी इथे शंकराची पिंड तयार केलेली आहे.
बघू शकता. आणि त्याच्या समोर नंदी बघा,
आणि भोवती पूर्ण पुष्पवृष्टी वगैरे केलेली आहे.
आणि इकडे बाहेर जाण्याचा मार्ग. तर इथे बाहेर जाऊया. माऊली रामकृष्ण हरी, आत्ताच आलोय.
कधी?
तर आज आहे कीर्तन आहे. काय नाव काय आहे त्यांचं? हा बापा माऊली महाराज
जोईर जोईरकर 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 तुकाराम महाराज आहे ना, जोईरकर.
काय जोईरकर. अच्छा, जोईरकर, ओके. तर त्यांचं कीर्तन आहे, आता थोड्याच वेळामध्ये चालू होईल. आणि लोकांच्या बघा गर्दी सुरू व्हायला लागलेली आहे हळूहळू.
जोईर ते तोच तुकाराम महाराज.
दीप प्रज्वलित करीत आहे इथे. आणि बघा आज येणार आहे ना? मोरया. तर मित्रांनो, दीड दिवसाचा गणपती विसर्जन होतोय. तर इथं सर्व गणपती, गावातले गणपती आहे, ते सर्व घेऊन आलेले इथं. आता थोड्याच वेळात आरती वगैरे चालू आहे.
हा, हॅलो, मधले दोन आहेत का? हा, दोन नंबरला. आता एक नंबर बघ. Hello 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 hello. हा, एक आहे ना, माईक दोन आहे.
इकडे आरती सुरू आहे. तर मित्रांनो, इथं आहे तलाव आहे इथं आणि या तलावामध्ये गणपती विसर्जन होत असतात. आणि दीड दिवसाचे गणपती निघाले, आता निरोप घेतात हे.
देव पावला देव माझा मल्हार देव पावला देव माझा मल्हार देव जय जय देव मल्हार. जय देव जय देव जय राम स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर. जय देव जय देव. श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे. जय देव जय देव. प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, हो तुळसी हार गळा हो कसे पितांबर, हो तुळसी हार गळा कसे पितांबर. रखुमाई.
रूपमाता लोचनी सुखमाने साजनी लोचनारे हो साजनी सुखमाने साजनी।
म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे.
कुळी कन्या पुत्र होतील सात्विक, कुळी कन्या पुत्र होतील सात्विक,
जगता आपुलिया हिता जो असे जगता.
आपुलिया हिता जो असे जगता, आपुलिया हिता जो असे जगता.
आपुलिया हिता जो असे जगता, आपुलिया हिता जो असे जगता,
आपुलिया हिता जो असे जगता, आपुलिया हिता. रे आपुलिया हित जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. धन्य माता आणि नंतर पिता, असं का? त्याचे कारण आहे संतांचं वाङ्मय शास्त्राच्या आधारे आहे. जसं शास्त्र मातृदेव भव आणि दुसऱ्या क्रमांकाला पितृदेव भव, असं संतांचं वाङ्मय आधी माता आणि नंतर पिता. त्याचं दुसरं एक कारण आहे, बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्यावरती महत्वाचे संस्कार घडवण्यामध्ये हे पहिला क्रमांक हे मातेच आहे. महिला मंडळ, हे तुमच्याकडे संस्कार घडवायचे, यांचं काय ऐकत नाही कोणी. संस्कार कसे घडावे तुमच्याकडून, म्हणजे तुम्ही यांना शिकवलं पाहिजे, हे ऐकत नाही आता. काय बरं हे डबल बॅटरी तिकडे काय बोलतो रे. आणि नंतर पिता. त्याचे तिसरे एक कारण आहे. तिसरं आहे, बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्यावरती महत्वाचे संस्कार घडवण्यामध्ये ही पहिला क्रमांक ही मातेच आहे. काही दिवसाने संबंध ही पित्याचे. याचे तिसरे कारण आहे, आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचा आश्रित असतो. छोट्या छोट्या संकटाकरिता तर आई असते, तर मोठ्या मोठ्या संकटाकरिता तर बाप असतो. पहा माऊली, कल्पना करा, आपण जे रस्त्याच्या असतो ना, आपल्या एक ठेस लागली ना, आई ग असा श शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. मग नाही महाराज, आपण जे एक मोठा बायपास करत असताना आपल्या अंगावरती ट्रक आला ना, अरे बाप रे असा श शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. म्हणूनच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की धन्य माता आणि नंतर पिता. विधान. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आई वडील हे देवता आहे. ह्या जगत्वामध्ये.
आई वडिलांना मानतो कोण? आई वडिलांना मानतो कोण? तू रे, तू त्याच्या पुढचा. अरे तू तू ऐ नाही झाले, तू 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 सांगू सांगू पुढे. आई वडिलांना मानतो कोण? हा, हे मानत नाही. स्वामी तिने जगाचा आणि आई विना भिकारी.
भिकारी.
अहो अर्ध्या रात्री उठणार कोण? खाली बस. आता पुढं पटपट उत्तर द्यायचे. पुढे सरका, पुढे सरका, थोडं सरका पुढं. हा, आता पटपट उत्तर द्यायचे. देणार का? आवाज नाही. देणार का? आवाज जोरात बोला. देणार का? अर्ध्या रात्री उठणार कोण? आईच. जेवायला वाढणार कोण? आईच. पप्प्या जेवायला बसला, दोन घास खाला आणि आपल्या आईला विचारलं, आणि कुणी केली भाजी? त्याच्या आईनं काही बोललं नाही. काही बोलावं तर पप्प्या होता चाप्टर, उठून जाईल, एवढा बोरपा कुठेच नाही. पप्प्या पुन्हा आपल्या आईला विचारला, कोणी केली भाजी? त्याच्या आईनं काही, त्याच्या आईच्या तोंडातून काही शब्द निघाला नाही. पुन्हा विचारलं, कोणी केली भाजी? त्याच्या आईच्या तोंडातून एक शब्द निघाला, मी नाही केली. मग कोणी केली? तुझ्या बायकोने केली. मग पप्प्या म्हणला, बायकोने केली होय? अगं मग चालायचंच, मग नवीन हाय, मसाल्याचा अंदाज नसेल, असं होतच असतो. वा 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 वा. आपलीच गाडी ना आपलीच महाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, हातात बिडी, तो ओढतोय काडी आणि त्याची बायको जाडी जाडी, आणि आणि आई मात्र हटकुळी काय.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, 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 आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे.
माँ बाप को कोई नहीं माने, औरत को बहुमान, औरत को बहुमान. रे आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे.
आई रे बैमा पुत्र देई गुंडा त्याचा तरी लोकी झेंडा. तिन्ही लोक झेंडा लागायला पाहिजे आणि असं रत्न आपल्या पोटी जन्माला पाहिजे. हे वजनदार पोरं असतात. मी यांच्या कधी नादी लागत नाही. बापाने संस्कार नाही या कलियुगामध्ये आणि पोरांना कसे संस्कार असते? म्हणून संस्कार घडवचे कार्य हे तुमच्याकडे आहे, बरोबर का नाही? महिला मंडळ, खरं आहे का खोटं आहे? खरं आहे का खोटं आहे? हा, खरं आहे. विठाल आहे, विठाल.
विठाला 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 विठाला.
आणि तुमच्या एरियातले.